सव्वीस जानेवारी गणतंत्र दिनानिमित्त घटनेचे जनक, युगप्रवर्तक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना कौटुंबिक न्यायालय सांगली इथे अभिवादन करण्यात आले. कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले होते. यावेळेला क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तर मान्यवरांनी दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. आपल्या अध्यक्षीय भाषणात कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांनी मनोगत व्यक्त करताना खंत व्यक्त केली की जगात सर्वात मोठी घटना आणि गणतंत्र दिवस यांचा अभिमान सारे बाळगतात, परंतु त्या घटनेचे जनक महामानव युगप्रवर्तक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा गणतंत्र दिवशी घटना दिवशी पुष्प अर्पण करून कृतज्ञता सुद्धा व्यक्त होत नाही. आज त्यांचे एकता, समभाव आणि दुबळ्या घटकांना संरक्षण आणि त्यांचा विकास ही तत्त्वे प्रत्येकाने अंमलात आणल्यास भारताचे, महाराष्ट्राचे नुसते स्वराज्य नाही तर सुराज्य होईल आणि लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणूनही जपण्याची जबाबदारी न्यायपालिकेवर जास्त आहे आणि ती जबाबदारी ते छान करत आहेत, म्हणून जन्ममान्य निर्धास्त आहोत, असं मत यावेळेला कौटुंबिक न्यायालय सांगलीच्या न्यायाधीश सुनीता तिवारी यांनी व्यक्त केलंय. यावेळेला उत्कृष्ट काम करणाऱ्या वकिलांचा सन्मान करण्यात आला. यावेळेला advocate Deepa Kurne, advocate Farooq Kotwal, advocate Shakeel Pakhali, advocate Jaydeep Suryavanshi, advocate Shivshankar Shegunshi, advocate Sudarshan Kamble, advocate Sarika Agarwal, advocate Sunil Jadhav, त्याचबरोबर कौटुंबिक न्यायालय सांगलीचे लघुलेखक विकास राऊत, पक्षकार मंगला साळुंखे आणि उत्कृष्ट अंगरक्षक श्री अश्विन सोनेकर आणि महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजचे मुख्य संपादक राजेंद्र कांबळे यांचा कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायाधीश श्रीमती सुनीता तिवारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, एवढं सगळे अनर्थ झालं एक अविद्येपायी. So knowledge is power but skill is strength असा सुंदर संदेश देणारे आणि पूर्ण जगात सगळ्यात मोठी घटना लोकतंत्राची लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देशामध्ये आपण बिलॉंग करतो, याचा आपल्या सर्वांना खूप खूप अभिमान असायला पाहिजे.
ऐसा photo, ऐसा फोटो चार लोग पीछे
आपण त्यांच्या एवढं मोठं तर होऊ शकत नाही, पण त्यांच्याकडून थोड्या छोट्या छोट्या गोष्टी जरी शिकल्या आणि त्याला अंमलात आणलं तर नक्की आपण त्यांचे अनुयायी आहोत आणि त्यांनी लिहिलेल्या एवढ्या मोठ्या घटनेची एक तरी गोष्ट आम्ही घटनेसारखी केली याचा आनंद अवर्णनीय आहे.
तसेच त्यांनी घटनेमध्ये जर स्त्रियांना स्थान दिलं नसतं आणि त्याच्यासाठी ज्योतिबा फुले साहेब आणि सावित्रीबाई फुले यांनी प्रयत्न केले नसते तर कदाचित आजचा सुवर्ण दिवस आपण पाहिला नसता की एक महिला जज आहे, एक महिला मुख्य लोक अभिरक्षक आहे, एक महिला अधीक्षक आहे, या महिला वकील आहेत. तर ह्या आपल्याला हे जे सगळं मिळालं आहे तर त्यांच्या एवढ्या मोठ्या कर्तबगारीची एक छोटीशी परतफेड आणि ऋण आणि पावती म्हणून आजच्या दिवशी फक्त ध्वजाला वंदन न करता आपण या थोर आत्म्यांना सुद्धा वंदन केलं पाहिजे असं मला सुरुवातीपासून वाटायचं. आणि माझ्या पाच पिढ्यापासून हा वारसा आम्ही अविरत चालू ठेवला याचा मला खूप आनंदही आहे, अभिमानही आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी तो चालू ठेवणार आहे अशी ग्वाही देत आहे.